उलझी है ये किस चाल में तू, है आजकल किस हाल में तू. ते माधुरीजींनी बघितलं ते गाणं आणि त्यांना म्हणाले, यही चाहिए. सरोजजींचा जेव्हा कविता कृष्णमूर्तीचं नाव सांगितलं, एक असतं ना, नाही मी हे गायले, हे पुढे पुढे जाणं आहे ना, माझ्या स्वभावातच नाही आहे. तर त्यांनी मला असं त्यावेळी असं जवळ घेतलं आणि म्हणाले, किती उंच गातेस, छान रेंज वगैरे, असं थोडंसं कौतुक केलं होतं त्यांनी.
हं, हं.
कोरस तेव्हा तेव्हा व्यवस्थित पैसे वगैरे डबिंग्स करतच होते. तो फिल्मफेअर अवॉर्ड मिला, तुम बोलना चाहिए की डबिंग नहीं गाऊंगी मैं, मेरा मैं डायरेक्ट में ही गाऊंगी. दादा अगर मैं ये बोलूं भी तो जो ये अभी मिल रहा है वो भी नहीं मिलेगा. यशजी काय बोलले की ही एवढी चांगली गाती आहे मुलगी, तर हिला एक गाणं देऊया sridevi चं. त्यांना ते इतकं आवडलं, त्यांनी म्हटलं नाही हे मी गाणार. म्हणून ते शेवटी जे चांदनी ते जे आहे ते माझंच आहे.
हां.
रेकॉर्डिंगच्या वेळी त्यांनी रेकॉर्डिंग कट केलं. महेश भटला आणि राजेश रोशनला बोलवलं, ये लडकी इतना अच्छा गा रही है, ये अगर फायनल गाएगी ना तो ही मैं गाऊंगा. ओ यारा तू प्यारो से है प्यारा. माझं दुर्भाग्यच मी म्हणते, माझ्याबरोबर गाशील का शोजसाठी, टूर्स आणि असे, पण ते एकच तिकीट द्यायचे.
हो. हं, हं.
तेव्हा घरच्यांचा पण थोडासा विरोध वगैरे.
ओह! <chuckles> विरोध असेल.
साधना सरगम, अलका याज्ञिक कल्याणजीभाईंकडनं आली, कविता कृष्णमूर्ती, हेमा मालिनीची ओळखीने माझा गॉडफादर असा नाहीच. हे मी मॅनेजर ठेवायला पाहिजे होतं, ते मी केलं नाही, ह्याची मला खंत आहे.